आज मी बनवणार आहे प्रत्येक कोकणी घरात बनलं जाणारं साधं सोपं chicken masala. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, झटपट बनते आणि मला तरी वाटतं प्रत्येक किचनमध्ये ही रेसिपी बनलीच जाते. आता जर ह्या पद्धतीत तुम्ही बनवाल ना, एकदम मस्त झटपट मसालेदार chicken masala आपला बनवून तयार होतो. भाकरी बरोबर, भाताबरोबर खायला अतिशय सुंदर लागतो आणि मस्त झटपट बनतो. चला फटाफट बनवूया. आता इथे मी 2 ते 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. आता मी तोच तेल घेतलाय ज्यात मी कांदा आहे ना फ्राय केलं होतं, भाजलं होतं, तोच तेल आहे. आता मी कांदा कशासाठी भाजला होता हे मी तुम्हाला पुढे सांगतेच. आता 2 ते 3 मोठे चमचे तेल चांगलं गरम झालं की त्यात टाकते मी 4 लसणीच्या पाकळ्या आहेत, थोडंसं ठेचून घेतलेलं आहे. आता ह्या लसणीच्या पाकळ्या ना हलक्याशा ब्राऊन करायच्या आहेत आपल्याला, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. असं कच्चीच लसूण ठेवू नका. 2 ते 3 मिनिटं चांगलं परता त्याला, गॅस मीडियम टू हाय फ्लेमवरच ठेवा. आता हलकं हलकं लसणीचा कलर चेंज होत आला की त्यात टाकायचं आहे कढीपत्त्याची पानं, 4-5 कढीपत्त्याची पानं आहेत आणि सोबतच अगदी रफली चॉप केलेला आहे टोमॅटो, 2 मध्यम आकाराचे टोमॅटो आहेत, ते टाकायचे आहेत तेलात आणि चांगलं त्याला परतून घ्यायचंय. गॅस मीडियम टू हाय फ्लेमवरच ठेवायची आहे आणि टोमॅटो आपले चांगले मऊ पडेस्तोवर आपल्याला परतून घ्यायचंय. आता पटकन शिजण्यासाठी इथे मी मीठ टाकते. अगदी पूर्ण चिकनला आपल्या लागणार आहे तितकं मी मीठ टाकलेलं आहे. 1.5 चमचा इथे मी मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता मीठ टाकल्याने आपला टोमॅटो जो आहे झटपट शिजायला मदत होते, म्हणून अगदी झाकण बिकण काही न ठेवता असंच टोमॅटो आपला नरम करून घेतलेला आहे आपण. आता बेसिक मसाले आहेत, त्यात हळद आहे, गरम मसाला आणि 1 चमचा लाल तिखट, घरगुती लाल तिखट आहे आणि हळद आणि गरम मसाला अर्धा अर्धा चमचा, त्याचबरोबर 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि 2 मोठे चमचे कोणताही chicken masala तुम्ही घेऊ शकता. इथे मी खातूचा chicken masala वापरते आणि चांगलं त्याला तेलात आहे ना परतून घ्यायचंय. आधी तर पाणी न टाकता 2 मिनिटं परतून घ्यायचंय तेलात, म्हणजे आपलं मसाले जे आहेत ना चांगले भाजले जातात. आता जास्तही मसाले आपले करपू नये म्हणून अगदी हलकसं थोडं गरम पाणी टाकायचं आहे, अर्धा कप गरम पाणी टाकलेलं आहे. आधी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, अजिबात जास्त पाणी टाकायचं नाहीये, कारण आपल्याला सुक्कच करायचं आहे हे चिकन मसालेदार, म्हणून जास्त पाणी ह्याच्यात लागणार नाही. पण शक्यतो जेवढं पाणी टाकाल ना तेवढं गरमच टाका, म्हणजे अशी तरी खूप छान येते. आता ह्यात मी टाकते वाटण, कांदा, खोबरा, आलं, लसूण, धणे आणि कोथिंबीर ह्याचं बेसिक वाटण आहे. चांगलं तेलात थोडंसं परतायचं आहे कांदा खोबरं.
आणि लसूण, आलं, धणे आणि कोथिंबीर शेवटला टाकून चांगलं परतायचंय. थंड झाल्यावर त्याला मिक्सरला फिरवून घ्यायचंय. ह्या वाटणाची रेसिपी आपल्या ह्याच्यावर चॅनलवर खूप वेळा मी टाकलेली आहे, म्हणून आत्ता इथे दाखवत नाहीये. आपलं बेसिक वाटण आहे, प्रत्येक कोकणी घरात हे वाटण असतंच, म्हणून हे मला वेगळं काही सांगायची गरज नाहीये. आता वाटण 2 ते 3 मोठे चमचे टाकलेले आहेत मी आणि वाटण टाकून आधी तर आपण तेलातच त्याला परतून घ्यायचं आहे, अजिबात पाणी वगैरे आधी न टाकता. चांगली त्याला तरी बघू शकता, मस्त अशी येते. 2 मिनिटं चांगलं मी परतलेलं आहे तेलातच त्याला वाटणाला आणि त्याच्यानंतर आता आपण टाकणार आहोत त्यात चिकन. आता इथे मी चिकन घेते ना, अर्धा किलो इथे मी चिकन वापरलेलं आहे. अगदी बोनलेस वगैरे काही नाहीये, रफली आपला जो चिकन असतो ना चांगला तोच आहे. 2 ते 3 वेळा चांगलं स्वच्छ धुतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता मी ह्या ग्रेव्हीत टाकते. आता ह्यात ना चिकनचं आपलं स्वतःचंच पाणी भरपूर आता निघेल, म्हणून शक्यतो गरज तर नाहीये ह्याच्यात पाणी टाकायची, पण तुम्हाला जर हवं असेल तर अगदी हलकंसं अर्धा कप तुम्ही पाणी टाकू शकता, पण मी हे असंच शिजवणार आहे. अजिबात आता ह्यात मी पाणी वगैरे काही टाकणार नाहीये. आता हलकंसं मिक्स करायचंय त्याला आणि झाकून 10 ते 15 मिनिटं स्लो गॅसवर त्याला ठेवून देणार आहे. चिकनचं आपलं स्वतःचं पाणी रिलीज होतं त्या आणि त्याच्यातच ते चांगलं शिजून तयार होतं, अजिबात कच्चं वगैरे काही राहत नाहीये. आता बघू शकता बऱ्यापैकी चिकन शिजलेलं आहे. 10 ते 15 मिनिटं स्लो गॅसवर मी ठेवलेलं आहे आणि चिकनचं स्वतःचं पाणी रिलीज झालं, त्याच पाण्यात ते चिकन शिजलं आणि आता मस्त अशी दाटसर आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. आता ह्याहून तुम्हाला जर सुकवायचं असेल ना तर ह्याहून जास्त तुम्ही सुकवू शकता, पण आता मी ह्या स्टेजला असंच बंद करते गॅस, कारण हे जशी ग्रेव्ही थंड होईल ना अजून ते आपोआप घट्ट होत राहणार. आता कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त कशाही बरोबर तुम्ही सर्व करू शकता. अगदी भाकरी भाताबरोबर मस्त लागतं, जबरदस्त आपलं चिकन बनून तयार झालेलं आहे. हलकं हलकं थोडं थंड होत आलं ना की ते अजून घट्ट होणार, म्हणून ह्या स्टेजला परफेक्ट ही स्टेज आहे. ह्या स्टेजला चिकन जो आहे शिजलेला आहे आपलं. गॅस आपली बंद करायची आहे आणि मस्त गरमागरम झटपट असा आपला चिकन मसालेदार बनून तयार झालेला आहे. मसाला चिकन जो आहे ना अगदी झटपट बनतो, जास्त काही वेळ लागत नाही. आपलं वाटण तयार असेल की झटपट आपला हा चिकन बनून तयार होतो. तर ही बेसिक आपली चिकन मसाल्याची रेसिपी आहे ना प्रत्येक कोकणी घरात बनतच असेल, ही माझी गॅरंटी आहे. आणि आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी ही तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा.
तर तुम्हाला ही माझी चिकन मसालाची रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. अशीच मस्त छान मसालेदार आणि पारंपरिक कोकणी रेसिपीज आपण सतत आणत राहतो. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर ना रेस्टॉरंट स्टाईल, मुलांच्या डब्यासाठी, स्कूल टिफिनसाठी प्रचंड अशा रेसिपीज उपलब्ध आहेतच आणि ह्याहून जास्त अजून पुढे उपलब्ध होत राहणार आहेत, म्हणून चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीनशा रेसिपीसह.